महाराष्ट्रामध्ये भाजप आहे कुठे? ओरिजिनल भाजप कुठे? म्हणजे तुम्ही सगळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आलात, बरोबर? आपली काय ही प्रदेशची कार्यकारिणी आहे सगळ्यांची. आपण नंदुरबारपासून सुरुवात करूया, बरोबर? उत्तर महाराष्ट्राच्या आपण टोकापासून सुरुवात करूया. एका भाजपच्या प्रामाणिक ओरिजिनल कार्यकर्त्याला येणाऱ्या निवडणुकांमध्ये नंदुरबारमध्ये कोणाचा प्रचार करावा लागणार? विजयकुमार गावितांचा करावा लागणार आणि त्यांची मुलगी हिना गावितांचा प्रचार करायला लागणार. दोघेही ओरिजिनल राष्ट्रवादी. हा, सुप्रिया गावित परत जिल्हा परिषद अध्यक्षा, त्या पण तुमच्या पक्षाच्या, आता भाजपमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांचा प्रचार करायला लागणार. त्याच्या खाली आलो आपण धुळ्यामध्ये, तिकडे अमरीश पटेल आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा त्यांना प्रचार करावा लागणार, जे पूर्वीचे काँग्रेसवाले. बाजूला गेलो जळगावमध्ये, तिकडे तुम्ही नाव घेतलं ते आमचे गुलाब पाटील, किशोर पाटील, चिमण पाटील, सगळे शिवसेनेचे, त्यांना खांद्यावर घेऊन या भाजपवाल्यांना नाचायला लागणार. खाली आलो नगरमध्ये, पूर्ण ते विखे पाटील परिवाराचा या लोकांना झेंडे लावायला लागणार, त्यांच्याच नावाच्या घोषणा द्यायला लागणार, जे आधी शिवसेनेसोबत होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले, आता भाजपमध्ये गेलेत. अजून खाली आलो, पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात करू. पुण्यामध्ये ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही घड्याळ दिसू देणार नाही, आता त्याच लोकांना घरोघरी अजितदादा आणि घड्याळ पोचवावं लागणार. ह्याच्यापेक्षा दुर्दशा कुठल्या कार्यकर्त्याची होऊ शकत नाही. खाली आलो आपण साताऱ्यामध्ये, उदयनराजे असतील, शिवेंद्र राजे असतील, रामराजे असतील, शंभूराजे असतील, कोणत्याही राजांचा भाजपचा गेले 2-5 वर्षापूर्वीपर्यंत काडी मात्र संबंध नव्हता. ओरिजिनल भाजपच्या कार्यकर्त्यांनाच त्यांचाच प्रचार करावा लागेल. सांगलीमध्ये आलो, संजय काका पाटीलांचा त्यांना प्रचार करावा लागेल, ते पण राष्ट्रवादीवादे. कोल्हापूरमध्ये आलो, महाडिक, मंडलिक आणि मुश्रीफ तिघांचाही भाजपशी संबंध नव्हता, भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांचाच प्रचार करावा लागेल. आपलं कोकण राहून गेलं. ठाण्यामध्ये आलो, एकनाथ शिंदे जे अनेक वर्षांपासून आमच्या सोबत होते, हे भाजपवाले सांगत होते जाम त्रास देतात, आज त्यांचाच प्रचार करावा लागेल. नवी मुंबईमध्ये गेलो, गणेश नाईक आणि मंदा म्हात्रेंचा तुम्हाला प्रचार करावा लागेल, जे शिवसेनेसोबत होते, नंतर राष्ट्रवादीत गेले, आता भाजपमध्ये गेले. कल्याणमध्ये गेलो, ज्या श्रीकांत शिंदेच्या त्रासाला कंटाळून तुमच्याच आमदारांनी तो एका व्यक्तीवर गोळीबार केलं, त्याच श्रीकांत शिंदे आगे बढो हम तुम्हारे साथ है हे भाजपच्या कार्यकर्त्यांना म्हणावं लागणार आहे. भिवंडीमध्ये गेलो, कपिल पाटील, किसन कथोरे, सगळे राष्ट्रवादीवाले, हेच आमचे नेते म्हणून यांना मिरवावं लागणार आहे. पालघरमध्ये गेलो, राजकुमार गावित जे आमच्या सोबत होते, आधी काँग्रेस सोबत होते, आता भाजपमध्ये गेलेत, यांचाच प्रचार तुम्हाला करावा लागेल. रायगडमध्ये गेलो, प्रशांत ठाकूर जे काँग्रेसमध्ये होते, आता भाजपमध्ये गेलेत, हेच तुमचे नेते. कर्जत बाकीचे तीन आमचे तर आहेतच, थोरवे, दळवी आणि गोगावले, त्या लोकांना तर तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचावंच लागेल. पुढे सुनील तटकरे, त्यांचा प्रचार तुम्हाला करायला लागणार.